नमस्कार, आता आपण आहोत मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर चिवला बीच म्हणजे धुरीवाडा आणि आपण जो अ, हॉटेल दर्या सारंग म्हणतो त्याच्या मधला जो भाग आहे, कुरण आणि धुरीवाडा तिथला मधला जो भाग आहे त्या चिवला बीचवर आपण आहोत. आणि चिवला बीचवर आता बघू शकतोय पारंपरिक जी रापण आहे, ज्या आपल्या मासेमारीच्या एक अ, सर्वात आपल्याकडच्या अ, पर्यावरणदृष्ट्या पूरक, पर्यावरणदृष्ट्या ज्या आपल्या फायद्याच्या किंवा त्या पर्यावरण पूरक ज्या काही पद्धती आहेत त्यापैकी एक आहे रापणीची. आणि आज आपण आहोत बरोबर घटस्थापनेच्या आदल्या दिवशी. इथे बघू शकताय की त्या पार्श्वभूमीवर आज खूप जण- खूप चंगळ आहे, खूप जणांची च- जे खवय्ये आहेत त्यांना आज इथे रापणीला विविध मासे अ, तिथे लाभलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. आपल्यासोबत या पारंपरिक रापणीबद्दल बोलायला तिथे स्वतः गुरु हे त्या रापणीमध्ये रापण ओढायला सहभागी होते. त्याच्यानंतर त्यांचे ते काही अ, जी वाटणी असेल त्याला वर सहभागी. गुरु, आधी जी व- आपण बघतोय अ, रापण लागली, आता तुम्ही ही रोज लावता का सध्या?
आज बघा इकडे चिवला बीचला पारंपरिक जी मच्छीमारी केली जाते रापण रापण, तर आज इकडे सहा संघाचे सहा बोटी आहेत. तर आज हे आमचे खलाशी लोक आहेत, आम्ही सहा संघाचे एकत्र येऊन आम्ही चिवला बीचला रापणीची मच्छीमारी करतो. आज आमचो मच्छीमारीचो दिवस आसा आनी सीझन पण आसा, पण आज जी काय जी करमट मिळाली आहे, बांगडे मिळाले आसत, तर तेका आमकां काय तितकोसो दर मेळना ना, पण तरी पण आमची दिवसाक दोन वेळा तशी रापणी चालू आमची सीझन आसा सध्या.
आता गुरु, ह्या यावेळी जे आपण अ, मी थोडंसं गुरुशी मालवणीमध्ये बोलतो, सगळ्यांना मालवणीमध्ये पण गुरु, जेव्हा आपण त्याचा पारंपरिक विचार करतो की ही एक संस्कृती आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची तंत्रज्ञानं इली आहेत, पण अशा वेळी रापणीची म्हणांची तुझ्या लहानपणापासूनची पण एक मजा असतात की त्याच्यामधलो आर्थिक भाग, पोटापाण्याचा भाग वेगळा, पण त्याच्या आधी एक मालवण म्हणान जगताना रापण ही संस्कृती तुका जी काय आठवतं ती तू सांग, म्हणजे तुझ्या लहानपणापासून ही कशी होती संस्कृती?
आता माझो स्वतःचोच मच्छीमारीचो धंदो म्हणजे आपण सांगू आमचा जो बत्तीस ते पस्तीस वर्ष आली ती लीलावती बोट बाई थंय आसा. तर आमच्या वडिलांपासून मी सातवीपासून शाळा सोडल्यापासून माशाच्या धंद्यात आसा. पण आज ही जी परंपरा आसा, गो गोरगरिबांची जी कुटुंबं आसत ती आज याच्यावर उदरनिर्वाह चलता, पोट भरता आणि ही परंपरा आम्ही चालूच ठेवतो, ही का बंद होवची नाही. पण जरी भायले बोटीवर मासे मारत तरी आमच्यावर थोडंसं परिणाम झालो हा, पण तरी पण ही मासेमारी आमची सुरू आसा सुरळीत. पण हीच परंपरा एका यंत्रसामुग्री काय ना मानवमय जे यंत्र ती बघा तिकडे पस्तीस ते चाळीस लोक आज आम्ही काम करतो आणि आमचा परंपरा असं आम्ही चालू ठेवली आसा गेली तीस पस्तीस वर्षापासून. पण आज जुने साठ तीन चार पिढी गेली आहे धंद्यात, पण थोडेफार यंत्रणा बदलली. पण आता लाकडाची बोट असा, ती होडी असा, फक्त जाळी जी कॉटनची होती त्याच्या बदल्यात आता नायलॉनची जाळी, एवढंच फरक झाला. ही आता एक आम्ही बघा नवीन फायबर होडी आणली आहे त्याच्यासाठी, पण ही लाकडी बोट आमची असतं.
रापणीचे जे बोटी असतात ते ठराविक त्याका ते उंडलापासूनच, कारण त्याच्या प्रकारे एक नैसर्गिक प्लॅस्टिकसारखं गुणधर्म असतात त्याच्यात, म्हणजे बा उंडलाचीच होई किंवा त्या आणखीन परत आंब्याचं एक लाकूड अशी काही जे पद्धती ते तुका काय आठवतात की खैली बाबा रापणीची होडी असतात त्याच्या लागणारी लाकडं खैली होती.
आता बघा, मीच स्वतः एक नवीन होडी बनवली आहे, सहा महिने झाले. तेका पहिला एक आंब्याचं झाड घेतलं आहे मी. आंब्याचं झाड घेऊन त्याची खोदकाम केलं गेलं, म्हणजे आकार देऊन कोराई केली. त्याच्यानंतर सहा तीन महिने त्याका बनवूक लागले कोरूक. त्याच्यानंतर सहा महिने आम्ही ती चिखला, म्हणजे आंबो ह्यो कसो गोड लाकूड असता तर त्या खारवून त्याचं तीस पस्तीस वर्ष टिकाव, म्हणजे जो पुढचो जो भाग असता सौदो त्याच्याकडे त्या आंब्याचं झाड घेऊन आम्ही कोरला गेला. सहा महिने पाण्यात कुजवला, एक वर्ष त्याका सुकवूक लागलो. आणि उंडलीचा झाड झाया तेलकट असता, त्या झाडापासून की ना आज आम्ही त्या होडीचा बांधकाम केला. ती जवळजवळ साडेपाच लाख रुपये ती होडी बांधून मागा खर्च येलो पूर्ण. पण आज त्या होडीचा कमी ते तीस ते पस्तीस वर्ष लाईफ असा.
गुरु, या पुढच्या भागात आपण कधीतरी तुझी नक्की भेट घेऊन ती बोट कशी घडली, ती बोट कशी घडली ती तुम्ही आपण तुझ्याकडनं ऐकायला आमका खूप आवडत आता. आणि
त्याचे व्हिडिओ पण असत आमच्या तर स्वतः चित्रीकरण मी ते व्हिडिओ बनवलेले असत. ते स्वतः बोट जे माझ्या मिस्त्रीने कशी राठोड्याचे जे सुभाष मिस्त्री असत त्यांच्यानी जी लाकडी बोट बनवली, बोटीची सुरुवात केली ती पूर्ण एंडपर्यंत सगळे व्हिडिओ माझ्यावर मी राखून ठेवले, ते मी तुमका देऊ शकतो. ओ मिठबावकर.
आणि आता या आपण बघू शकतोय की या सगळ्या यातला जे जो हे रापण संघ असतो त्याचे जे इथे आपल्यासोबत इथे दीपक आहे, दीपक धुरी. दीपक धुरी हे त्याच्या विविध क्षेत्रात सुद्धा असतात, त्याचे मालक होते मिठबावकर ते सुद्धा आहेत. याच्यामध्ये एकोपा फार महत्त्वाचा आहे, मैत्री टिकते. या सामाजिकदृष्ट्या विचार केला तर रापण ही मैत्री पण शिकवते, रापण ही एकमेकांना सहकार्य शिकवतो असं आपण म्हणू शकतो. आणि रापण तिथे आपण इथे आज आपण आलेलो आहोत आपली सिंधुनगरीच्या या पारंपरिक पद्धतीने जी आनंद हसतमुख जी मत्स्यमारी होते आहे त्या मत्स्यमारीचा आपण बघू शकता की आता जे खवय्यांची सुद्धा इथे किंवा आणखीन जे बघायला आलेले आहेत पर्यटकसुद्धा आहेत त्यांनासुद्धा एक वेगळ्या प्रकारचाच अनुभव आहे. कारण या प्रकारची जी मासेमारी आहे, या प्रकारचा जो प पद्धती आहे ती आता बघायला सहसा मिळत नाही. आणि मालवणमध्ये तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग किनारपट्टीवर अरबी समुद्राच्या किनारपट्टीवर ती टिकून आहे आणि आणखीनसुद्धा ते टिकून ठेवायच्यासाठी प्रयत्न तिथे कृतीने चालू आहेत. इथे आपल्यासोबत बोलायला आता इथे बघू शकतो की विल्सन गिरकर आहेत, जे स्वतःही एका राजकीय पक्षात जरी असले तरी मुख्य आधी गोष्ट आहे की त्यांना म मच्छीमारीच्या संदर्भातला किंवा रापणच्या संदर्भातली जी आता जी मगाशी गुरुने एक अनुभव सांगितला तसा विल्सन तुमच्या अनुभवात सांगताना की आताच्या सध्याच्या स्थितीला रापणची स्थिती किंवा रापणसाठी आणखीन प्रयत्न काय झाले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं की रापण ही संस्कृती आहे ती आपली वाचवण्यासाठी टिकवण्यासाठी?
तर मला वाटतं सर्व सध्या लाईट फिशिंगमुळे मा आपल्या पारंपरिक मच्छीमारांवर म्हणजे रापण संघावर बराचसा परिणाम झालेला आहे लाईट फिशिंग आणि पर्सनेटमुळे. त्यामुळे सर्वप्रथम शासनाने त्यांच्यावर बंदी आणायला पाहिजे किंवा त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. त्यानंतर आम्ही काहीतरी थोडंफार मासे मिळू शकतात, पण ज्यापूर्वी जे मासे मिळत होते त्याच्या अर्धापट पण आता सध्या मासे मिळत नाही. अशी सध्या कंडिशन
म्हणजे आता आता फक्त तुम्ही संस्कृती जतन किंवा ते चालू राहिलं पाहिजे म्हणून चालू ठेवलेलं आहे.
चालू. हां, आता फक्त चालू करायची म्हणून चालू ठेवायची आहे ती पूर्वीपासून परंपरा चालू आहे रापण करून, त्याप्रमाणे आमची चालू आहे. असं अक्षर
मग ते- मग तेवढा आर्थिक फायदा मिळतोय का?
नाही नाही त्या त्यामध्ये अजिबातच आर्थिक फायदा सध्या मिळत नाही. माशाला दर पण नसतो आणि आपच्या आपल्या रापण्याला कसं छोटे छोटे मासे मिळतात, त्या माशाला तेवढा दर नसतो. आणि पन्नास साठ साठ सत्तर माणूस खलाशी आमच्या रापण इकडे रापणीने वसतात. तर साठ कुटुंब, जवळजवळ साठ कुटुंब ह्या आमच्या म्हणजे रापण संघावर चाललेली असतात.
आता आपण जेव्हा या रापणीचा एक आपण अ, खवय्या किंवा आणखीन जेव्हा आपण वेगवेगळे दृष्टिकोन बघितले किंवा त्याच्यामधले एक माहितीचा दृष्टिकोन बघितला, त्याचसोबत एक जो दृष्टिकोन आला तो पोटापाण्याचा, आणि त्या पोटापाण्याच्या दृष्टिकोनासाठी सुद्धा ही रापण संस्कृती टिकण्यासाठी त्यांनी आता शासनाकडे जो काही अतिशय अ, त्यांनी त्यांच्या पद्धतीने एक रापण संघ रापणवर काम करणारा की ते त्यांनी कुठल्याही राजकीय पद्धतीने सांगितलेलं नाही की एक पाच सहा कुटुंब एका रापणीवर चालतात, सहा ते दहा कुटुंब चालतात. मग अशा पारंपरिक जी आहे त्या बाबतीत त्यांची जी सुरक्षितता आहे ती सुद्धा महत्त्वाची आणि त्याकडे लक्ष द्यावं असंही त्यांनी संबंधित यंत्रणा सांगितलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.